ताजतवान घरचं जेवण हाय उशाला, अहो ताजतवान घरचं जेवण हाय उशाला, मग शिळपक खायला जाता तुम्ही कशाला, मग शिळपक खायला जाता तुम्ही कशाला. कटाळा आलाय खाऊन तुझ्या सपक वर्णाला, अगं कटाळा आलाय खाऊन तुझ्या सपक वर्णाला, चव नाही राहिली ग घरच्या जेवणाला, आता चव नाही राहिली ग घरच्या जेवणाला. गरम मसाल्याचा असतो या वास, गोडधोड जेवणाचा घालते मी घास. गरम मसाल्याचा रोज असतो या वास, गोडधोड जेवणाचा घालते आम्ही घास. चिकन चोपड देते मी नेहमी तुम्हाला, अहो चिकन चोपड देते मी नेहमी तुम्हाला, मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला, मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला. चिकनच्या नावाखाली चाट कशाला, अगं चिकनच्या नावाखाली चाट कशाला, फुकट हाय बाजूला मी लावला वशीला, अगं फुकट हाय बाजूला मी लावला वशीला. लाखात लाभला दिलाचा राजा, संसार सोन्याचा तुमचा आणि माझा. लाखात लाभला दिलाचा राजा, संसार सोन्याचा तुमचा आणि माझा. दुकानदार आला होता कालच पैशाला, अहो दुकानदार आला होता कालच पैशाला, मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला, मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला. यादी बघून पडली ग कोरड घशाला, अग यादी बघून पडली ग कोरड घशाला. कुठं नेऊन बांधूया भाकड म्हशीला, कुठं नेऊन बांधूया भाकड म्हशीला. तुमच्या आवडीचा घातला या मी शालू, अकलाई देवीला नवस आता बोलू. तुमच्या आवडीचा घातला या मी शालू, अकलाई देवीला नवस आता बोलू. शिणगार केलं मी जाऊ जत्राला, अहो शिणगार केलं मी जाऊ जत्राला. मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला, मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला. नग मला ठेवायची तुलाच नटवायला, अगं नग मला ठेवायची तुलाच नटवायला. निरोप धाडलाय काल मी तुझ्या बापाला, अगं निरोप धाडलाय काल मी तुझ्या बापाला. स्वप्नात येतया देखण्याच्या कोला, भविष्याचा तुम्ही घाला की हो मेळा. स्वप्नात येतया देखण्याच्या कोला, भविष्याचा त्याचा घाला की हो मेळ. हात जोडते हे सांगणं माझं तुम्हाला, हात जोडते हे सांगणं माझं तुम्हाला. मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला, मग शिळपाक खायला जाता तुम्ही कशाला. अगं सुहासरावचं सांगणं आता पटले मनाला, सुहासरावचं सांगणं आता पटले मनाला. बघताल ग कुणीतरी कडी लाव दाराला, बघताल ग कुणीतरी कडी लाव दाराला. चवलई आली ग घरच्या जेवणाला, आता चवलई आली ग घरच्या जेवणाला, आता चवलई आली ग घरच्या जेवणाला, आता चवली आली ग घरच्या जेवणाला, आता चवली आली ग घरच्या जेवणाला.
धन्यवाद, धन्यवाद. राजश्री रेश्मा जामखेडकर या पार्टीनं दिल खेचक लावण्यांची अदाकारी करून रसिकांना चांगलंच मंत्रमुग्ध केलेलं आहे. एकापेक्षा एक अनेक आशयपूर्ण लावण्या त्यांनी सादर केल्या. छक्कडनं तर धमालच केली. एका लावणीत या ठिकाणी असा आढळून आलं, मलाच बघताय टक लावून चेहरा ध्यानात ठेवा, जाताना तुमचा जाताना तुमचा नंबर देऊन जावा. मित्रांनो, मला एक प्रबोधन करण्याची थोडी सवय आहे, तुमचं प्रबोधन करतो, एक सल्ला देतो. नंबर द्यायला हरकत नाही, पण गुगल पे किंवा फोनचा नंबर देऊ नका, नाहीतर अकाउंट कधी मोकळं होईल ते कळणार सुद्धा नाही. धन्यवाद. या सर्व कलावंतांचा सन्मान आदरणीय दिदी साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. कलाकारांना विनंती, सत्काराचा स्वीकार करावा. दादांसाठी कॉमेंट्स पुन्हा दादांची फरमाईश आलेली आहे. दादा, मी असं म्हणालो, जाताना तुमचा नंबर देऊन जावा असं वारंवार कलावंतीन म्हणत होते. मी त्यांना रसिकांना असं म्हटलं, नंबर द्यायला काहीच हरकत नाही, पण गुगल पे किंवा फोनचा नंबर देऊ नका. कधी अकाउंट मोकळं होईल, हॅक होईल, हे काहीही सांगता येत नाही. टाळ्या पडल्या, ह्यांना सगळ्यांना माहिती आहे. <laughs> धन्यवाद. राजश्री जाधव, रेश्मा जाधव, राणी अंधारे, वैष्णवी अंधारे, अंजली चंदन, निशिगंधा चंदन, अश्विनी कोलाटी, शीतल पवार, चंदा अंधारे, चंदा अंधारे, हर्षदा काळे, पूर्वा काळे, अरुणा जाधव, ढोलकीपटू राहुल पाचारणे, दीपक साठे, तबलापटू मुखीम शेख, पेटी मास्तर गणेश पाचारणे, पार्श्वगायिका गायत्री साळवे, कोरिओग्राफर महेंद्र बनसोडे, थिएटर मालक अशोकराव जाधव.